स्वीटी, ए सुटू, टाटा बाबू.
कधी झालं?
मिठू, ए मिठू, पपी दे पपी दे, एक मम्मी पपी दे, एक पपी दे, लवकर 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 लवकर. ये मिठू शाना माझा. हा, पपी दे, पपी दे.
त्यामुळे काढत राहा.
टाटा मिठू, टाटा बाबू, बाय बाय, टाटा. चला, मम्मा चालली कामाला. स्वीटी, जाऊ मी? ए सुटे, चला टाटा, बाय बाय. हे बघ, मी आज तीन पंखे पुसले. किती? मी सकाळपासून तीन पंखे पुसलेत, समजलं तुला? हे बघ, संध्याकाळी आल्यावरती आहे ना, अजून हे हॉलमधले दोन पंखे पुसायचे आहेत. तू तू पण हवा खातोस ना, आल्यावरती मला मदत कर, समजलं काय? तू पण हवा खातोस ना?
काय खात रे?
काय नाही खात, हवा नाही खात पंख्याची. चल मग आताच मी पंखा बंद करून टाकते. चला, हवा नको येणार, जाऊ दे. आता बघूया, आता कसं वाटतंय बघ. आता कसं वाटतंय? आता का आपणच हवा खाऊया. चल, नको हा, नको हवा खाऊ. चला बाय बाय, टाटा. मम्मा चालली कामाला. म्हणजे सर्व कामं मी एकटी करू? हा मिठू, आता मी आज किचनमधला पण पंखा पुसला, मम्मानी किचनमधला पंखा पुसला, बेडरूममधला पंखा पुसला है ना. आमचा गॅस बिघडलाय, हे बघा, आमचा गॅस बिघडलाय. गॅसवाला येऊन गॅस घेऊन गेलाय है ना. संध्याकाळी येणार तेव्हा चहा भेटणार आपल्याला. बाय माझी. चला, मी यायच्या आत गॅसवाला यायला पाहिजे, कारण काय शेगडी खराब झाली आहे, त्याच्यामुळे तो रिपेरिंग करायसाठी घेऊन गेला आहे है ना. चला बाय बाय. तीन पंखे पुसलेत, अजून हॉलचे दोन पंखे पुसायचे बाकी आहेत. बाबू टाटा. बेडरूममधला पंखा पुसला, वाईट वाईट करून टाकलाय. हे बघा, एवढी मोठी काजली पूर्ण भरली होती, त्याच्यावरती एवढा राब बसला होता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. चला बाय बाय, टाटा. हा पण पंखा पुसला. सर्व पंख ती अजून दोन पंखे पुसायचे बाकी आहेत. आता मला मितू मदत करणार आहे, है ना बाबू? मदत कर मम्माला. बाबू दे, बाबू दे, बाबू दे, बाबू दे. अशी नाही रे, मोठी दे, मोठी दे बाबू दे. हम्म. अरे मिठू, ए मिठू, ए मिठू, ए मम्माचं मिठू, ए मम्माचं मिठू. चला बाय बाय, टाटा. मम्मा चालली आता कामाला आणि मिठू आता घरी राहणार आहे मम्माच्या. आता मम्माने सर्व कामं केले बघा, माझे सर्व कामं झालेत. आता मम्मी चालली कामाला. मम्माची सर्व कामं झालेत बघा. सर्व लाद्या पुसल्या, हे पुसलं, कपाटं पुसली, ही कपाटं पुसली, सर्व पंखा पुसला. एवढी कामं केली मम्मानी. आणि मम्माची दुखायला लागली कंबर, आता दुखायला लागली कंबर. प्लीज भावांनो बहिणींनो, सपोर्ट करा प्लीज प्लीज प्लीज. चला बाय बाय, टाटा. शुभ दुपारी टू फॅमिली.